एसटी महामंडळानं महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एसटी प्रवासात 50% सवलतीची योजना लागू केली आहे. त्याचा लाभ राज्यातील महिला आणि 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना होतोय. मात्र या योजनेचा लाभ अपात्र व्यक्तींकडून घेतला जाऊ नये, तसंच या योजनेत पारदर्शकता असावी या हेतूनं एसटी महामंडळानं या योजनेत महत्त्वपूर्ण बदल केलाय. त्यानुसार तिकीट दरात सवलत घेणाऱ्या लाभार्थ्यांना एसटी महामंडळाचं विशेष ओळखपत्र प्रवासादरम्यान जवळ बाळगावं लागणार आहे. ओळखपत्र नसल्यास पूर्ण तिकीट काढावं लागणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी दिल्या जाणाऱ्या एसटी तिकीट सवलतीत महत्त्वाचे बदल केले आहेत. याआधीपर्यंत मिळणारा मोफत प्रवासाचा लाभ आता काही अटी आणि शर्थींसह मिळणार आहे. 2023 सालापासून महिलांना एसटीच्या सर्व प्रकारच्या बस सेवेवर साधी, मिनी, निमआराम, शिवशाही आणि शिवशाही स्लीपर बसच्या प्रवासात 50% सवलत दिली जात होती. ही सवलत अजूनही लागू आहे. मात्र आता महामंडळाच्या विशेष ओळखपत्राशिवाय सवलतीचा लाभ मिळणार नाही. राज्य परिवहन महामंडळाचं अधिकृत ओळखपत्र नसल्यास पूर्ण तिकीट आकारलं जाणार आहे.